साईज कोणतीही असो, आपल्याला पेपर पॅटर्न काढण्यासाठी फॉर्म्युला महत्त्वाचा आहे. फॉर्म्युला जर का आपण व्यवस्थित पद्धतीने समजून घेतला तर आपण कोणत्याही साईजचं पेपर पॅटर्न हे काढू शकतोय. तर विकत पेपर पॅटर्न घेण्यापेक्षा जर तुम्ही स्वतः पेपर पॅटर्न काढायला शिकले तर तुम्ही कोणत्याही साईजचं पेपर पॅटर्न अगदी 3 मिनिटांमध्ये काढू शकताय. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या युट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 42 इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे ते शिकणार आहोत. जसं मी सुरुवातीला सांगितलं, फॉर्म्युला फार महत्त्वाचा आहे. प्रत्येक साईजचा जर आपल्याला फॉर्म्युला समजला तर आपण प्रत्येक साईजनुसार पेपर पॅटर्न सहज सोप्या पद्धतीने काढू शकतोय. ठीक आहे, तर चला सुरुवात करणार आहोत आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत 42 इंच प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. तर बघा, 42 साईजचं मेजरमेंट मी इथे घेतलेलं आहे. उंची घेतलेली आहे 15 अधिक 1, छाती आपली 42 आहे, कमर घेर 38 आहे, शोल्डर 15, पुढचा गळा 7, मागचा गळा आहे 10.5, बाही आहे 6 इंचाची आणि दंडघेर आहे 7.5 इंचाचं. मैत्रिणींनो, इथे आपण फक्त पुढचा जो पार्ट आहे तो बघणार आहोत. मागचा पार्ट आपल्याला कसा काढायचा आहे हे ऑलरेडी आपण मागच्या काही व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. हे हेवी साईजचं पेपर पॅटर्न आहे, तर त्याच्यामुळे इथे फोल्डिंग केलं ना पेपर तरी सुद्धा इथे बसत नाही. तर म्हणून मी इथे फक्त पुढचा जो पार्ट आहे, फ्रंट पार्ट, तो कसा काढायचा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे जे मेजरमेंट आहे हे बॉडीवरून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथे आपण सगळ्यात अगोदर घेणार आहोत उंची 15 अधिक 1, 16 इंच इथे उंची आहे. तर इथे मी टाकत आहे 16 इंच, 15 अधिक 1 घेतले आहेत आपण आणि इथे घ्यायचे आहेत आपल्याला 16. त्यानंतर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डर आहे आपलं 15 इंच, बरोबर. 15चे मी हाफ करणार आहे, हाफ येणार आहे 7.5, त्याच्यामधून मी 1.5 इंच मायनस करणार आहे. 1.5 इंच मायनस केल्यानंतर इथे शोल्डर येतंय आपलं 6 इंच. ठीक आहे, त्यानंतर 42 भागिले 6 करायचे आहे मुंड्याचं सूत्र काढण्यासाठी. 42 भागिले 6, उत्तर येतंय आपलं 7 इंच. हे जेवढं आहे तेवढं इथे घेऊन घ्यायचं, याच्यामध्ये प्लस वगैरे काहीच करायचं नाही. 7 इंचाचा इथे मी मुंडा घेत आहे. ठीक आहे, इथे 6 घेतले आहेत तर इथे पण मी 6 घेणार आहे आणि उभी जी लाईन आहे ती आखून घेणार आहे. उभी म्हणजे ही आपली मुंड्याची लाईन.
याच्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे घडी. तर घडी काय करणार आहोत आपण, 42 भागिले 4 करायचे आहे. उत्तर येत आहे 10.5. इथे घेणार आहे मी 10.5 इंच घडी. 10.5 घेतले, त्याच्या पुढे घेणार आहे मी 1.5 इंच, जे की आपले एक्स्ट्रा राहणार आहे. ठीक आहे, हे झालं आपलं. त्यानंतर आपण इथे येणार आहोत हे अशा पद्धतीने. त्यानंतर 38 इंच आपली कमर घेर आहे. 38 भागिले 4 करायचे आहे. उत्तर येत आहे आपलं 9.5 इंच, ते आपण इथे घेणार आहोत. इथे 9.5 घेतले, त्याच्या पुढे मी घेणार आहे 2.5 इंच. हे प्रत्येक साईजसाठी एक्स्ट्रा राहणार आहे 2.5 इंच. ठीक आहे, हा चौकोन आपण इथे रेडी करून घेणार आहोत. चौकोन इथे झाला आहे. आता इथे अर्धा इंच आतमध्ये रेषा मारून घ्यायची आहे. शोल्डरचा उतार द्यायचा आहे, तो पण अर्धा इंचावरच घ्यायचा आहे. गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, ही अशी. गळ्याची उंची घेऊया. गळ्याची उंची आहे 7 इंच. इथून इथे खाली पण घेणार आहे मी 2.5च. तुम्ही जर तुम्हाला ब्रॉड हवा असेल तर 2.75 किंवा 3 घेऊ शकताय तुमच्या मर्जीनुसार. ठीक आहे, ब्रॉड आणि पसरट जर तुम्हाला पुढचा गळा हवा असेल तर हा आपला पुढचा पार्ट आहे आणि हा आपला पुढचा गळा आहे. त्याच्यानंतर बघा इथे घेणार आहोत आपण हा 1 इंच आणि पुढे घेणार आहोत 0.75 इंच. आतला आकार आतल्या रेषेवरती द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेवरती द्यायचा आहे. सिंपल. त्यानंतर यायचं आहे आपल्याला खाली. इथे खाली आल्यानंतर काय करायचं आहे बघा, 42 आहे आपलं, 42 भागिले 10 केले, उत्तर आलं आहे आपलं 4.2. याच्यामध्ये प्लस करणार आहोत 0.50 म्हणजे अर्धा अर्धा इंच प्लस केले, इथं आलेले आहेत आपले 4.7. मग तेवढं अंतर आपण इथे घेणार आहोत म्हणजे साधारण 4.75. इथे मी 4.75 घेत आहे. त्यानंतर इथून उभं घ्यायचं आहे आपल्याला 4.75. जेवढं अंतर इथे घेतलंय तेवढंच इथे पण घेणार आहोत. हे असं इथे लाईन आखून घेऊया. ही अशी मी लाईन आखून घेतली. त्यानंतर इथून पुढे घेऊया 2.5 इंच. हे आपल्याला पफ क्रिएशन साठी हवं आहे हे अंतर. ठीक आहे, त्यानंतर पुढे जायचं आहे. इथे घेतले आहेत 2.5 आणि इथे वरती घेणार आहोत आपण 0.75 इंच. लाईन व्यवस्थित अशी आखून घ्यायची आहे, ही पण आणि ही पण. ही लाईन आपली आखून झाली आहे. त्यानंतर बघा इथे यायचं आहे जिथे आपण टकचं अंतर घेतलेलं आहे. इथे 1 इंच घेतले, तिथून पुढे जिथे 2.5 घेतले आहेत तिथे 1 इंच खाली घ्यायचे आहे. खालच्या साईडने घेतला आहे मी एक्स्ट्रा. इथून हे अशा पद्धतीने, त्यानंतर इथून हे अशा पद्धतीने. आता याला हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे असा, नंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट इथे असा जोडून घ्यायचा आहे. सिंपल पद्धत आहे इथे. आता इथे काय करणार आहे मी, अशा पद्धतीने आकार देणार आहे. प्रिन्सेस कटचा आकार हा अशाच पद्धतीचा द्यायचा असतो, ना की तिरकस. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर पेपर उभा करायचा आहे. पेपर उभा केल्यानंतर इथून हा असा आकार द्यायचा. हे झालं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. हे आपलं 42 साईज आपण काढलेलं आहे. ठीक आहे, आता याला आपल्याला कटिंग पण करून घ्यायचं आहे सोबतच. तर मी खालून सुरुवात करत आहे इथे कटिंग करण्यासाठी. हे बघा, इथे आपण फक्त फ्रंट पार्ट काढलेला आहे, बॅक पार्ट नाही काढलेला, लक्षात घ्या. ठीक आहे, बॅक पार्ट तुम्ही रेग्युलर पद्धतीने आपला काढू शकताय. तो कसा काढायचा आहे त्याचे ऑलरेडी मी व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, तुम्ही नक्की चेक करायचा आहे मैत्रिणींनो. आणि आपली सिरीज चालू आहे सध्या, तुम्हाला माहिती आहे 28 ते 42 पर्यंत आपण पोहोचलो आहोत. ठीक आहे, म्हणजे 28 साईज पासून ते आज आपण 42 इंच साईज बघितलेली आहे. तर इथे प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न सगळे मी तुम्हाला शिकवलेले आहेत मेजरमेंटनुसार. नेक्स्ट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, उद्याच्या व्हिडिओमध्ये 44 इंच साईजचं पेपर पॅटर्न. ठीक आहे, तर पुढचा व्हिडिओ बघायला आपण बिलकुलही स्किप नाही करायचं. आता बघा इथे मी काय केलं आहे, आतमधला मुंडा आपल्याला गरजेचा आहे ना पुढच्या बाजूला, तर त्याच्यामुळे मी आतमधला मुंडा जो आहे तो कट करत आहे. हा झाला. आता काय करायचं आहे, हा स्ट्रेट इथून घ्यायचा आहे, इथून हा असा आणि मग त्याच्यानंतर इथून हा राऊंड, हा साईडला काढला आणि हा जो टक्स पॉइंट आहे आपल्याला हा कटिंग करून घ्यायचा आहे, तर तो पण मी इथे कट करून टाकला. आणि हे झालेलं आहे आपलं हेवी साईजचं 42 इंच चेस्टचं पॅटर्न. बघा किती सोपी पद्धत आहे नाही का. मग उगाचच आपण विकत पेपर पॅटर्न घेतो आणि मग त्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो आणि त्याचा जास्त आपल्याला फायदा पण होत नाहीये. त्याच्यापेक्षा 3 मिनिटांमध्ये आपण हे जे पेपर पॅटर्न आहे हे काढू शकतोय एकदम सोप्या पद्धतीने. ठीक आहे, हे झालं आहे आपलं 42 इंच चेस्टचं प्रिन्सेस कटचं पॅटर्न. आता बघा इथे काय होतं ना, ज्या बिगनर्स लेडीज असतात, ज्या नवीन असतात ना, त्यांचा इथं गोंधळ होतो, हा पार्ट नक्की कुठे जोडायचा आहे. तर हा जो पार्ट आहे हा बघा, हा गळ्याचा आहे, इथे गळा येणार आहे, हा आपला फ्रंट पार्ट आहे आणि इथे आपण I hook पट्टी लावणार आहोत. आणि हा जो पार्ट आहे ना, हा आपला इथे मुंडा आहे बघा, हा मुंडा आहे आणि इथे आपण फिटिंगच्या टिपा मारणार आहोत. ठीक आहे, तर ही अशा पद्धतीचं आपलं हे झालेलं आहे प्रिन्सेस कट पॅटर्न. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला 42 इंच साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न हे काढायचं आहे. फॉर्म्युलावरती जास्त महत्व द्यायचं आहे मैत्रिणींनो. फॉर्म्युला एकदा समजला की आपण काहीही करू शकतोय, कुठल्याही साईजचं पॅटर्न काढू शकतोय. ओके, हे मी तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग, गुगल प्ले स्टोअरवरती सर्च करा, तिथून तुम्हाला हवे ते कोर्सेस तुम्ही जॉईन करू शकताय. अगदी साडीच्या किमतीपेक्षाही कमी अशा स्वरूपाचे आमचे जे क्लासेस आहेत ते असतात.
तर नक्की तुम्ही जॉईन करू शकताय. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण या गोष्टीचं बेनिफिट होणार आहे, तेही घर बसल्या. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओ आहेत ते तुमचे कधीही मिस होणार नाहीये. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युनिक टॉपिकवरती चर्चा करायला. तोपर्यंत बाय बाय.